चहा विथ खाकी उपक्रमाला अकरा वर्षे. स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलिसांना मानाचा मुजरा. Rotaract Club of Bombay Chembur West यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने त्यांचा प्रमुख उपक्रम चहा विथ खाकी याचं अकरावं यशस्वी वर्ष साजरं केलं. हा उपक्रम आपल्या पोलीस दलाच्या अविचल समर्पणाला वाहिलेली एक हृदयस्पर्शी अभिवादन आहे. क्लबचे अध्यक्ष विक्रांत तिवारी, सचिव विघ्नेश पवार आणि I P P Payal Pacharkar यांच्या नेतृत्वाखाली सदस्यांनी परिसरातील तीन पोलीस ठाण्यांना भेट दिली, ध्वजारोहण सोहळ्यात सहभागी झाले आणि चहा बिस्किटांसोबत कृतज्ञतेचे क्षण वाटले. फक्त प्रतिकात्मक कृती न राहता या उपक्रमाने प्रत्यक्ष संवाद साधला, ज्यातून अग्रभागी काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन आव्हानांवर प्रकाश टाकला गेला. सहभागींनी जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र झटणाऱ्या या अनामिक वीरांशी जोडले जाण्याची संधी मिळाल्याबद्दल मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम पुन्हा एकदा क्लबच्या समाजसेवा आणि लोकसहभागाच्या बांधिलकीवर शिक्कामोर्तब करणारा ठरला.